Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात GN news. पवन रवींद्र नाले, अध्यक्ष, आनंद गणेश मंडळ, गंगाराम प्लॉट, भुसावळ यांनी अप्सरा चौकातील डिवायडर तोडण्यासंदर्भात बाजारपेठ पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांना निवेदन दिले. छबिलदास कपडा मार्केट समोरील रस्त्याच्या मध्यवर्ती डिवायडर टाकण्यात आलेले आहे. ते डिवायडर अशा ठिकाणी टाकण्यात आलेले आहे की त्या ठिकाणाहून भुसावळ शहरातील प्रत्येक उत्सवाच्या मिरवणूक ह्या निघत असतात. मग गणेश विसर्जन असो की दुर्गा माता विसर्जन, रामनवमी मिरवणूक, चेट्रीचंड उत्सव, छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, या सर्व मिरवणुका अप्सरा चौकातून जात असतात. तरी या संदर्भात उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, भुसावळ यांना काम चालू असताना भुसावळातील विविध सामाजिक व राजकीय संघटनामार्फत सार्वजनिक बांधकाम विभागांच्या अधिकाऱ्यांना डिवायडर बांधण्यास विरोध दर्शविला होता. तरी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष दिले नाही आणि अप्सरा चौकात डिवायडर टाकण्यात आले. संबंधित विभागाशी बोलणी करून ते डिवायडर 2 सप्टेंबर 2025च्या आत जर अप्सरा चौकातून जर का काढण्यात आले नाही तर आम्ही सर्व गणेश मंडळ, नवदुर्गा मंडळ सर्व आमची भूमिका व रूपरेषा ठरवून आणि यावेळी भुसावळातील कायदा सुव्यवस्था जर बाधित झाली तर या गोष्टीला उपविभाग अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, भुसावळ येथील तायडे साहेब व बाविस्कर साहेब हे जबाबदार राहतील. आमचे उपसंपादक बाबू शेख यांची खास रिपोर्ट. पाहत रहा GN news.
आमचं जे काल जे खासणी हॉलमध्ये मीटिंग झालेली होती, सर्व सार्वजनिक गणेश मंडळ, नवदुर्गा मंडळ विसर्जन मिरवणूक झालेली होती. तिथे आम्ही तहसीलदार मॅडम, प्रांत साहेबांना आमची जे व्यथा होती, जे रस्त्याच्या मध्ये अप्सरा चौकात जे डिवायडर बांधण्यात आलेले आहे तर ते तोडण्यात यावे, ते मिरवणूकला अडथळा निर्माण होते ते सांगितलं होतं. तर मॅडमनी, तहसीलदार मॅडम साहेबांनी बुवा तुम्ही उद्या निवेदन द्या, आम्ही तिथे तात्काळ कारवाई करू. तर ह्या संदर्भात आम्ही बाजारपेठ PI साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो.
साहेबांनी काय आश्वासन दिला तुम्हाला?
साहेबांनी आम्हाला सांगितलं, मी तात्काळ संबंधित विभागाला पत्र व्यवहार करून तिथे जाऊन बुवा त्याचा आम्ही शहानिशा करणार व तात्काळ ते तोडण्यात येईल बुवा.
सर, तुम्ही काय सांगणार?
आता आज जे निवेदन PI साहेब जे राहुल वाघ यांना देण्यात आले, याचं कारण असं की आजच्या 4 महिन्यापूर्वी आपलं बाजारपेठ हद्दीमध्ये नवीन काँक्रिटीकरणाचा रस्ता करण्यात आलेला आहे, वाल्मिक चौक ते अप्सरा चौकापर्यंत तो रस्ता झालेला आहे, तर चांगली गोष्ट आहे. पण आम्हाला आठवतं की लहानपणापासून तो रस्ता तसाच होता, आता त्यापेक्षाही चांगला आहे. पण त्यांनी जे डिवायडर टाकलेले अप्सरा चौकामध्ये हे खूप मोठे चुकीचे आहे. स्वतःच्या फायद्यासाठी आणि लोकांना त्रास देण्यासाठी डिवायडर टाकण्यात आलेले आहे. आता जेणे की तो जो मार्ग आहे तिथं गणपती मिरवणूक, देवी मिरवणूक, नंतर आपले जेही सामाजिक मिरवणूक आहे टोटल सगळ्या तिथनंच जातात. तर आमच्या सगळ्यांची एकच अशी इच्छा आहे की डिवायडर टाकायचे लवकरात लवकर तोडण्यात यावे, जेणेकरून पुढे जे कार्यक्रम होतात, ज्या मिरवणूक आहेत, त्यांना तो मार्ग मोकळा मिळेल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.